Audio Jungle.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. तर आपल्यासोबत आहेत वामनराव खरात आणि आमचं सरनेम सेमच आहे, मी पण खरात आणि हे पण खरात. पण मी फर्स्ट टाईम आपल्या समाजामध्ये कोणी डी वाय एस पी म्हणून हे एक्स रिटायर झालेले आहे, तर त्यांच्या डी वाय एस पीपर्यंत ते कसे पोचले आणि आता त्यांचं वय समजा साठ पण सत्तरपर्यंत जरी असेलच ऑफकोर्स, तर तेव्हाच्या काळामध्ये त्यांना किती संघर्ष केला आणि आता आपले मुलं बघतो आपण तर ते डिस्ट्रॅक्ट आहे, समजा मोटिवेटेड नाही आणि व्यसनाच्या व्यसनाधीन झाले किंवा वाईट वळणावर लागलेले आहे. तर त्या लोक त्या त्या मुलांसाठी हे शिक्षणाचं म्हणजे कसं महत्त्व ते पटवून देताल आणि त्यांच्या संघर्षाबद्दल आणि ह्या थोड्या इलाक्याबद्दलसुद्धा ते माहिती सांगतील आणि या ज्या ज्या बुद्धविहारासाठी ते सुद्धा कार्य करतात आणि येतातसुद्धा. नाही तर अदरवाईज कोणी बाबासाहेबांच्या नावावरती खातं बितं आणि मोठे होता आणि बाबासाहेबाला विसरता. पण काही असे असे लोकं असतात की जे की ऑफकोर्स सगळं होऊनसुद्धा तर येतात आणि सुद्धा वयसुद्धा झालं तर ते बाबासाहेबांसाठी कार्य करत आहे, तर त्यांचे खूप खूप आभ आधार आभार आणि ते आता आपल्याला सोबत त्यांचा एक्सपिरियन्स शेअर करतील. जय भीम म्हणा आणि सहभाग.
नमो बुद्धाय, जय भीम. <clears throat> मी वामन खरात, अ, सेवानिवृत्त पोलीस उपाधीक्षक म्हणून लातूर येथून दोन हजार पंधरामध्ये सेवानिवृत्त झालो आणि तेव्हापासून या विहाराशी म्हणजे थोडं थोडा सहभागी होत आहे. अ, सुरुवातीला मी माझं गाव इथून चाळीस किलोमीटर अंतरावरती सागरवाडी म्हणून एक छोटंसं शंभर लोकवस्ती असलेलं गाव आहे. आजही त्या गावाला म्हणजे रोड नाही, लाईट नाही, अ, कुठल्याही सुविधा नाही. अशा या गावातून म्हणजे अ, प्राथमिक शिक्षण घेऊन औरंगाबादच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अ, कला वाणिज्य महाविद्यालयात शिकण्यापर्यंतचा असा हा प्रवास करावा लागला. अ, आपल्याला माहितीच असेल की आपल्या समाजाची आजही परिस्थिती खेड्यापाड्यामध्ये अत्यंत हालाकीची आहे. आता म्हणजे आजही आपले छोटे छोटे घरं आहेत, पडके घरं आहेत, काही सुविधा नाहीत, अ, शेतीचा व्यवसाय नाही, उद्योगधंदे नाहीत. त्यामुळे आजही आपल्या समाजातील म्हणजे लोक म्हणजे लोकांचीच रोजंदारी करतात, रो मोलमजुरी करतात आणि त्यातून आपली जीव जीविका साधत आहेत.
वंचित आहे समजा त्याला.
तर अशीच परिस्थिती होती. एकोणीसशे सत्तरला माझे वडील वारले. तर त्यावेळेला म्हणजे गावाची परिस्थिती आपल्याला कल्पना असेल, काही शेती नव्हती, हा काही आधार न नसताना आमच्या म्हणजे आईने खूप कष्ट घेतले, मजुरी करून, रात्रंदिवस मेहनत करून शिक्षण चालू ठेवलं, हा महत्त्वाचा म्हणजे आहे. नाही तर त्यावेळेला मुलगा थोडासा मोठा झाला की कोणाच्या तरी शेळ्या मेंढ्या राखायला त्या ठेवायचं, शेतीत काम करायचं, म्हणजे त्याला त्यातून पाच दहा रुपये जे इन्कम मिळेल तो संसाराला आधार व्हायचा, ही परिस्थिती होती. परंतु आमच्या आईने म्हणजे याच्यातून म्हणजे इतकं सगळं सहन करून शिक्षण कंप्लीट केलं आणि कॉलेजसुद्धा झालं योगायोगाने. आणि योगायोगाने त्यावेळेला महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत बसण्याचा योग आला आणि त्यात मी उत्तीर्ण झालो आणि डायरेक्ट पी एस आय म्हणून
पी एस I म्हणून लागलेला आहे.
मुंबई हो मुंबई शहरामध्ये जवळजवळ मला म पंचवीस वर्षे काम करण्याचा योग आला.
बापरे.
आणि त्यानंतर बाहेर बाकीचे दहा वर्षे मी नागपूरला असिस्टंट कमिशनर म्हणून काम केलं. अमरावतीला जात पडताळणी समितीमध्ये विजिलन्स ऑफिसर म्हणून काम केलं. नांदेडला एक वर्ष मी तिथे डी वाय एस पी म्हणून काम केलं आणि लातूरला शेवटी एक वर्ष म्हणजे तिथून मी सेवानिवृत्त झालो डी वाय एस पी म्हणून. आजही म्हणजे असं असं वाटतं की परिस्थिती माणसाला अडवू शकत नाही.
या.
हे बा आपण म्हणजे बुद्ध बाबासाहेबापासून शि म्हणजे ऐकतो आहोत, परंतु ते आपण आचरणात आणत नाहीत. नुसतं ऐकतो आणि कानाने सोडून देतो. बाबासाहेबांनी इतका स्ट्रगल केला, इतका म्हणजे कष्ट घेतले की त्याला अंत नाही. तर याच्यातून आपण मी आपणही आणि जी आजची पिढी आहे म्हणजे जे वयस्कर लोक आहेत त्यांनी बी त्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे आणि पिढीने थोडंसं वाचन बाबासाहेबाबद्दल तर जास्तीत जास्त वाचन करून बाबा त्यांनी कसं इतकं ज्या मुलाला वर्गात बसण्याची परवानगी नव्हती तो मुलगा म्हणजे जगातला एक आदर्श विद्यार्थी आणि सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून ज्याचं नाव केम्ब्रिज विद्यापीठात कोरलं, इतकी उंची, ही उंची आपल्याला कशी गाठता येईल याचा आदर्श घ्यावा अशी म्हणजे अशी विनंती करतो युवकांना. आणि आता रे सेवानिवृत्त झाल्यापासून या विहाराशी संलग्न आहे. सेवेत पस्तीस वर्षे गेले. पस्तीस वर्षात आम्हाला म्हणजे सगळ्या सगळ्या समाजातील चांगल्या वाईट राजकीय लोकांचे संबंध आले.
हो ना.
आणि धम्माचं फक्त कधीतरी आपल्या नातेवाईकाच्या सुट्टीत कधी एक दोन दिवस फक्त लग्नात गेलो, ल कार्यक्रमाला गेलो, पाच दहा मिनटं पंचशील त्रिशरण इतक्यापुरता संबंध होता.
हम्म. हम्म. अच्छा अच्छा.
परंतु आता सेवानिवृत्त झाल्यानंतर आमचे मित्र अशोक तिनगोटे साहेबांच्या सहवास आल्यापासून आणि नेहमीच धम्मा चर्चा, फक्त धम्मावरती चर्चा चर्चा काही असलं की धम्मावरती चर्चा ऐकून ऐकून आता थोडा थोडा धम्म शिकण्याचा प्रयत्न करत आहोत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि पंचशील त्रिशरण आणि हे आपण नुसता जन्मापासून ते मूर्तीपर्यंत पंचशील त्रिशरण घेतो, परंतु त्याचा अर्थ काय, पंचशील म्हणजे काय, त्रिशरण म्हणजे काय, त्याचा अर्थ काय, याचा कोणी सहजासहजी विचार करत नाही.
हम्म. हम्म. विचार कर. हो.
तर याचा हे आणि पंचशील पाचच तत्व आहेत.
हम्म.
पण प्राणी हत्या करायची नाही, हां, आणि अदिन्नदाना म्हणजे चोरी करणे नाही, कोणाची फसवणूक करणे नाही, आपला उपजीविका चांगल्या मार्ग मार्गाने क करून आपण धनसंपदा कमवायची हे बुद्धाचं तत्त्वज्ञान आहे, तर ते आपण आ आचरणात आण आणावं लागेल.
हम्म. चोरी करायची.
खोटं बोलायचं नाही, कोणाला शिवीगाळ करायची नाही. कोणी जर चुकून जर बोलला आपल्याला तर आपण थोडा संयम बाळगून त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं. आणि मग हे तर आहेच आपलं मध्ये दारू, गुटखा, मटका हे ते सगळ्या गोष्टीमुळे समाज म्हणजे लयाला चाललेला आहे, तरुण पिढी वाया चाललेली आहे.
हां हां.
त्यात विशेषतः आपल्या समाजातले लोक असं दिसतंय पिक्चर की एकदम म्हणजे काय होईल यांचं, ही फार काळजी आहे.
हो, दिसतंय. हं, हं.
तर हे सुद्धा आपण थोडंसं पंचशील म्हणत असताना याचासुद्धा विचार केला पाहिजे, याच्यातून थोडंसं बोध घेतला पाहिजे. आणि पालन, धम्माचं पालन आपण का आपल्याकडे कसं होतं आहे की आपल्याकडे फार पुढारी झालेत आता.
हं.
हा डॉक्टर बाबासाहेबांचा आर पी आय पक्ष म्हणजे रिपब्लिकन पार्टीचे आज चोपन्न घटक झालेले आहेत, चोपन्न घटक झाले.
हो.
कोणाकडे जायचं असा हा प्रश्न सर्वसाधारण माणसाला पडतो की कुठल्या घटकाकडे जाय जायचं.
काहीच कळत नाही. हं.
तर ही हे सगळ्यांनी आपण आता आता एक इलेक्शन झालं आपल्याकडे, आता जे इलेक्शन झालं सगळ्या भारताचं लक्ष आहे, महाराष्ट्राचे इलेक्शन होतं.
हं. हो.
पण ह्या इलेक्शनमध्ये आले सगळे पक्ष निवडून आले, पण आपण कुठं आहोत, आपण कुठं आहोत?
आपण कुठंच नाही आहोत. ना.
आपण आता थोडंसं गणित केलं तर सातशे जागा आपल्या पक्षांनी, विविध पक्षांनी लढवल्या, पण एकसुद्धा आमदार त्याच्यात निवडून आलेला नाही.
हं. एक बी नाही आला.
मग आपण कुठं आहोत? ज्या डॉक्टर बाबासाहेबांनी ही घटना तयार केली, रात्रंदिवस कष्ट करून आजारी असताना ही घटना तयार केली, दिली आणि त्याचा बाकीचे लोक अभ्यास करून त्याचा फायदा घेतात.
हं. हं.
आपल्या समाजातल्या लोकांनी याचा का अभ्यास करू नये, याचा फायदा काय घेऊ नये?
हां. हं.
तर ही एक खंत आहे थोडीशी. तर याच्यात आपल्याला थोडंसं म्हणजे जर प्रबोधन करता आलं आपल्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून, तर चांगली गोष्ट होईल.
हं. हां.
हां, आता आपण हे थोडंसं गणित बघितलं की विविध पक्ष म्हणजे विरोधाभास असणारे पक्ष, एकमेकाला शिवेगाळ करणारे, हां, एकमेकाचं तोंड न बघणारे, एका चॅनल एका याच्यावर येतात, प्लॅटफॉर्मवर येतात, एकत्र येतात आणि सत्ता काबीज करतात.
हं. हं. एकत्र एकत्र येतात आहे. हं.
परंतु आपला समाजातील लोक एकमेकाला शिवीगाळ करण्यात, एकमेकावर टीका करण्यात मोठी धन्यता मानतात.
आणि पाचशे हजार कोणी दिले तर ते दुसऱ्या पार्टीला वोट पण देतात, त्याच्याबद्दल सांगा तुम्ही, की लोकांना समजा पैसे दिले तर ते वोट बाबासाहेबांच्या पार्टी सोडून दुसऱ्या पार्टीला देतात, तर तशा लोकांना तुम्ही काय सांगता?
बरोबर बरोबर. बाबासाहेबांनी हा आपल्याला घटनेमध्ये सगळ्यात पवित्र आणि फार महत्त्वाचा हक्क मिळवून दिलेला आहे.
हं.
मतदानाचा हक्क आहे तो, की आपण आपला आमदार निवडायचा, आपला मंत्री निवडायचा, मुख्यमंत्री निवडायचा, पंतप्रधान निवडायचा, म्हणजे राजा बनविण्याचा हक्क आपल्याला दिला.
हं.
परंतु त्याचा आपण दुरुपयोग होत आहे आता दिसतं आहे. हा, हजार पाचशे रुपयात किंवा काही आमिषावर, थोड्याशा आमिषावर तुम्हाला महामंडळावर देऊ, तुम्हाला मंत्री करू, या थोड्या थोड्या याच्यावरती आपण आपलं मत विक विकल्या जातं आहे आणि त्याच्यामुळे समाजाची सुद्धा दुर्दशा होत चाल होत चाललेली आहे.
हं. विकत जातोय.
आणि आजची जगाची परिस्थिती जर बघितली आपण, काम, क्रोध, द्वेष, मत्सर याच्यामुळे अर्ध जग आज युद्धाच्या खाईत आहे.
हं. हो हो.
जर सगळ्यांनी मिळून जर बुद्धाचं जर तत्त्वज्ञान आचरणात आणलं तर मग असं मला वाटतं की जगात शा शांतता समृद्धी नांदायला काही वेळ लागणार नाही.
हम्म.
परंतु यांचा जगातील सर्वांनी याचा बोध घ्यावा.
हम्म.
आणि मला अशी खंत वाटते की जगात इतके शास्त्रज्ञ आहेत, इतके विद्वान मंडळी आहे, परंतु तरीही अर्ध जग युद्धाच्या खाईत का आहे हा मला प्रश्न पडतो.
हम्म. हो, तरी
की यांनी सगळ्यांनी विचार करावा, बाबा आपण भांडतच राहायचं, युद्धच करायचं, मारामाऱ्याच करायच्या, लोकांना मारायचंच का, आपण आता शांतता बाळगून सुख समृद्धीकडे वाटचाल करायची, याचा सगळ्यांनी विचार करण्याची वेळ आलेली आहे.
हम्म. हम्म. येस.
आणि हे हा बुद्ध धम्म आपण इथून इथूनच जगात म्हणजे गेलेला आहे.
हम्म.
आपला धम्म बाकीच्या देशांनी जवळ केला आणि सुख समृद्धी त्यांनी मिळवून आलेला आहे.
मिळवली समजा.
मला आता थायलंड आणि थायलंड आणि इंडोनेशियाला जायचं योग आला.
बापरे.
थायलंडचं उदाहरण आहे की त्यांनी आपला धम्म इतक्या चांगल्या रीतीने आत्मसात केला आणि पालन करतात, तर त्यांची इकॉनॉमी फक्त टुरिझमवर चालू आहे.
हम्म. Yes yes.
अठ्ठ्याण्णव टक्के व्यवहार त्यांचे फक्त टुरिझम आणि बौद्धाच्या तत्त्वज्ञानावर एकदम आरामशीर त्यांची समृद्धी चालू आहे.
बापरे. हम्म.
तसंही त्यांच्याकडून आपण बोध घेऊन आपल्या देशासाठी किंवा राज्यासाठी समृद्धीकडे वाटचाल करता आली तर फार चांगलं होईल, याचा सगळ्यांनी बोध घ्यावा हां ही विनंती करतो.
हम्म. तुम्ही डी वाय एस पी म्हणून स रिटायर झाला, तर नॉर्मल पीपलमध्ये आणि डी वाय एस पी होऊन एखादी जॉब असली तर त्यामध्ये डिफरन्स काय? समजा काही काही लोकांना म्हणजे आपण आपले लोक अभ्यास करत नाही, आपले मुलं समजा, आणि ते वाईट वळणावर जातात, तर तुमची आणि एका जॉबवाल्या माणसाची आणि एकदम नॉर्मल जे नोकर म्हणून राहतात तर त्याच्यामध्ये डिफरन्स काय समजा, किती लाईफमध्ये डिफरन्स आणि जॉब लागली तर किती लाईफ बेटर होती, तर ते आम जे लोक बघते समजा, जे मुलं विलं, तर ते त्यांना कसे मोटिवेट करसाल तुम्ही? आणि एक आणखी डबल विचारतो की आता अभ्यास तर करणंच आहे समजा, पण तुम्ही त्या तेव्हाच्या काळामध्ये समजा एवढं हार्डवर्क केलं आणि समजा आता मुलं थोडंसं हे झालं की गिवअप करून टाकता की बा ते थकलो मी किंवा हे झालं, तर तुम्ही ते सतत करत राहिला आणि या सतत त्या युवा पिढ्यांना तुम्ही कसं मोटिवेट करसाल त्याच्याबद्दल सुद्धा सांगा.
आपल्याकडे म्हणजे परिस्थिती म्हणजे आप सर्वसाधारण समाजातले लोक जेव्हा ह्या स्पर्धा परीक्षा पास होतात, परीक्षा पास होईपर्यंत त्यांचा ॲटिट्यूड वेगळा असतो.
हम्म. हो हो येस.
परीक्षा पास झाले तोपर्यंत त्यांना सगळी समाजाची जाणीव असते, त्यांना सगळं समाजाचे दुःख सुख सगळे कळतात, परिस्थिती डोळ्यासमोर असते.
हम्म. हम्म. येस.
परंतु एकदा परी त्या स्पर्धा परीक्षा पास झाली की त्यांच्या डोक्यामध्ये हवा शिरते आणि मग सत्तेचं तर आहे, सगळी सत्ता मिळते, खुर्ची मिळते, नोकर चाकर मिळतात, लाल दिव्याच्या गाड्या मिळतात आणि ह्या याच्यामध्ये मग तो समाजाला विसरून जातो.
हम्म. हो. हम्म. हम्म.
तर त्यांनी असं काहीतरी मागे कोणीतरी म्हटलेलं आहे की बाबा जे आहेत असे हे जे मुलं आहेत ज्यांनी स्पर्धा परीक्षा दिलेली आहे की त्यांनी ही परिस्थिती आपल्या नेहमी डोक्यात ठेवली पाहिजे, नेहमी समोर ठेवली पाहिजे की आपण या परिस्थितीतून आलेलो आहोत आलेलो आहोत.
हम्म. हम्म. हो हो. Yes yes.
तर समोरचे जे आपले आता आमचं पोलिसाचं पोलीस डिपार्टमेंटशी संबंधित विभागाशी त्याच्यात आमच्याकडे प्रत्येक समाजातील लोक येतात.
हो हो.
गरीब येतो, श्रीमंत येतो, पैसेवाले येतात, चांगले येतात, बदमाश येतात, चोर येतात, दरोडेखोर येतात.
हम्म. हो, सगळे.
परंतु समोरच्याची काही जरी असलं तरी समोरचा माणूस आहे, हे एक दृष्टिकोन आपण जर समोर ठेवला तरी आपण बरंचसं साध्य करू शकतो.
हम्म. हम्म, हम्म. Yes.
आणि काही नाही, गोड बोलायचं आहे. तुम्ही कोण आहात, कुठून आलात, त्याला जर सहज आम्ही ही मोहीम आम्ही मुंबई शहरामध्ये राबवलेली आहे त्यावेळेस की कुठलाही माणूस आला की गरीब सहसा सहजासहजी पोलीस स्टेशनला माणूस जात नाही, घाबरतो.
हम्म. हो, जात. हम्म.
असं म्हणतात की पोलीस स्टेशनची पायरी आणि कोर्टाची पायरी माणसाने आयुष्यात चढू नये.
चढून जाईल.
तरीही लोक म्हणजे फार शेवटी येतात, कंटाळून कंटाळून फार त्रास होतो त्यांना, शेवटच्या घडीला पोलीस स्टेशनला येतात.
हम्म.
तेव्हा तर आमचं असं म्हणजे हा प्रयोग आम्ही सुरू केला तिथे मुंबई शहरामध्ये. तर कोणी आला की पहिलं त्याला आला माणूस की तो घाबरलेला असतो, भीती असते.
हम्म.
तर त्याला आल्यानंतर खुर्च्या असतात, त्याला बसायला द्यायचं.
हम्म.
शक्यतो आम्ही सांगितलं त्यांना की बाबा थोडं त्याला पाणी द्या, बसू द्या, पाच मिनटं त्याला थोडासा रिलॅक्स होऊ द्या.
हम्म.
आणि नंतर त्याचा नावापासून कुठून आले, काय अडचण आहे, काय त्रास आहे, जर हे जर सुरू केलं आपण तर त्याचा जो तणाव आहे की आपलं कोणीतरी ऐकणार आहे, तर ह्या दृष्टीने म्हणजे तणावमुक्त होऊन तो आपले समस्या व्यवस्थित सांगू शकतो आणि आपल्याला त्यातून मार्ग काढायला सोपं होऊ शकतं.
हम्म. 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 हम्म.
आजकालच्या तरुण पिढी अभ्यासाकडतं तर असं झालं, आता खूप सुविधा झालेल्या आहेत.
हो, येस.
पूर्वी म्हणजे मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कला वाणिज्य महाविद्यालयात मास्टर ऑफ कॉमर्सची डिग्री फर्स्ट क्लासमध्ये त्यावेळेला हा करण्याचा योग आला आणि हे सगळं झालं शक्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या सुविधा आपल्याला उपलब्ध करून दिल्या त्याच्यामुळं हे शक्य झालं.
हम्म. हो, बापरे. हम्म.
तरी परंतु तितक्या सुविधा नव्हत्या तिथे.
हम्म.
तर अभ्यासासाठी ते नागसेनवन ते आपलं इकडं सिटीमध्ये लायब्ररीसाठी पायी चालत येणे, अभ्यास करणे, कारण तिथं एकच पेपर यायचा लायब्ररीमध्ये, मग तो सकाळी वाचून झालं की मग दुसरं काही साधनं नव्हते.
हम्म. हम्म.
आणि आजकाल सारखे तितके ट्युशनच्या सुविधा नव्हत्या, असतील जरी तरी आपल्याकडे तितके म्हणजे आर्थिक परिस्थिती नव्हती की ती आपण तितके पैसे देऊन ते हे करा.
हम्म. आर्थिक.
तर त्यासाठी जर कष्ट करायची तयारी आपण ठेवली तर आपण काही साध्य करू शकतो, हे एक सांगावंसं वाटतं.
हम्म. हम्म.
आणि एक इंग्लिशमध्ये असं एक म्हण आहे की bright success can be achieve by hard work and self confidence.
Yes. Yes.
मनात ठरवलं आपण, मनात जर आपण ठरवलं तर काही करू शकतो, मन जिंकू शकतो.
First believe in ourselves. Yes.
आणि बुद्धाचं तत्त्वज्ञान आहे, तुम्ही मनात एकदा ठरवलं, मन मनापासून एकदा प्रेरणा घेतली की सगळं सगळ्या म्हणजे आपल्याला जे अचीव करायचं आहे, जे साध्य करायचं आहे, हा ज्या समस्या आहेत सगळ्या आपण फेस करू शकतो आणि त्याच्यावर मात करू शकतो.
हम्म. हम्म.
हे बरोबर सांग.
Yes. That's great. एक आणखी एक क्वेश्चन विचारतो तुम्हाला मी, बाबासाहेबांवर विचारतो आता की बाबासाहेब आंबेडकर, आपण बाबासाहेबांमुळेच जगतोय समजा, तर तुमच्या जीवनामध्ये तुम्ही एवढे मोठे डी वाय एस पी वगैरे होऊन रिटायर झाले, तर तुमच्या जीवनामध्ये बाबासाहेबांचं कुठं स्थान आहे आणि त्यांना तुम्ही किती महत्त्व देता? तर
डॉक्टर बाबासाहेबांना कुठं स्थान द्यावं आता हे तर म्हणजे सांगणं खूप अवघड आहे.
नाही, मी काय विचारलं, कारण की लोक काही विसरतात, that's why ask you.
बाबासाहेबांना तर सगळ्या भारत देशाने आणि आता तर बाबासाहेबांना म्हणजे आपल्या हृदयात स्थान देऊन त्यांचे विचारावर वाटचाल करावी. आता तर जगाने बाबासाहेबांचं म्हणजे तत्त्वज्ञान आणि त्यांनी जे घटना दिली आपल्याला त्याचा सगळ्या जगातील लोक अभ्यास करतायत. इवन दो युनोमध्ये यावर चर्चा झाली की जगातील सगळ्यात चांगली कुठली घटना असेल तर ती भारताची आहे.
हो, येस येस.
आणि ज युनोचे जे सदस्य आपले सचिव आहेत त्यांनी सांगितलं की आम्ही ही घटना जास्तीत जास्त जास्तीत जास्त देशात राबविण्याचा प्रयत्न करू. इतकी चांगली घटना कुठेही जगात आज उपलब्ध नाही. तर त्यामुळे बाबासाहेबांचं स्थान हे अतिउच्च स्थान आहे आणि त्याला म्हणजे असं शब्द देता येणार नाही.
येस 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 सर, आणखी काही बोलू? अजून सांगा बाबासाहेबांबद्दल थोडं एक दोन मिनिटं, की बाबासाहेबांमुळे जगतोय वगैरे असं तसं तुम्ही सांगू शकता आपलं.
हां, बरोबर. मग बाबासाहेबांना म्हणजे आपल्या भारतीय समाजावर आहे, भारत देशावरती बाबासाहेबांचे अनंत उपकार आहे की त्यांनी असं की इतक्या म्हणजे अस्पृश्य समाजातून आलेले असतानाही त्यांनी कुठेही जातपात बघितली नाही, कुठे वर्णभेद केला नाही.
हम्म. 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 हम्म.
हां, बाई, पुरुष, महिला, लहान मुलं, श्रीमंत, गरीब, हा कोणाशी भेद केला नाही. सगळ्यांसाठी भारतातील जितके घटक आहेत सगळ्यांसाठी सुविधा उपलब्ध करून ठेवलेल्या आहेत.
हम्म. हो,
परंतु त्याच्यातले काहीच घटक त्याचा फायदा घेतात आणि बहुजन समाज अजून त्याच्यापर्यंत म्हणजे पोचले नाहीत, पोचले नाही किंवा पोच काही समाज त्या त्यांना त्याच्यापर्यंत पोचू शक पोचू देत नाही.
लाभ घेता येईल. हम्म. हम्म.
ही एक शोकांतिका आहे. तर जास्तीत जास्त बहुजनांनी बाबासाहेबांचे विचार, त्यांची घटना आणि बुद्धाचा विचार जर आचरणात आणले तर आपला भारत देश जे महासत्ता व्हायला काही वेळ लागणार नाही.
हम्म.
जसा पूर्वी अशोकाच्या वेळेस होता, जगात नाव होतं, सोन्या सोन्याची अंडे देणारी कोंबडी म्हणून भारताकडे बघायचे आणि जवळजवळ बाराशे वर्षे लोकांनी लुटलं भारताला, तर तशी परिस्थिती येणार नाही.
बौद्ध हम्म. सोने की चिडिया. हो हो.
हे जर आपण बाबासाहेबांचे विचार आणि त्यांनी दिलेले शिकवण जर आचरणात आणली सगळ्यांनी, सगळे राजकारणापासून आपल्या समाजातील प्रत्येक नेत्यांनी जर याच्यावर जर विचार केला आणि आचरणात आणणं महत्त्वाचं आहे, ही फार चांगली गोष्ट होईल.
हम्म. हम्म. चालेल, धन्यवाद. Thank you so much. तुम्हाला बोलून खूप भारी वाटलं.
चालेल. नमो बुद्धाय.
नमो बुद्धाय.
हां, जय.
Audio Jungle.